मळ्यात आता सगळीकडे भात पिकलेला आहे, तुम्ही बघू शकता. पण मित्रांनो, परतीच्या पावसाने जो गोंधळ घातलेला आहे त्यामुळे अजून आमच्या गावात तरी भात कापायला सुरुवात झालेली नाही आहे, तशी म्हणावी तसा जोर नाही आहे. त्यामुळे बघा अजून भात कापायचं बाकी आहे. भात पिकलेला आहे, परंतु शेतकरी पाऊस जाण्याची वाट बघतोय. जरा थांबा, हा जरा आधी वाटेवर जातो. मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे आणि काळोख पण आता लवकर पडतो, कारण आता दिवस लहान आहे, त्यामुळे बघा आता वाटेवर आलो. आणि मित्रांनो बघू शकता संपूर्ण मळा जो काही दिवसापूर्वी हिरवागार होता तो आता पिवळा झालेला आहे, म्हणजेच भात पिकलेला आहे. आणि काल रात्री जोरदार पाऊस झाला आमच्याकडे, मात्र पावसाचे ढग नाही आहे. हे बघा आकाश बघा निरभ्र आहे, आकाशामध्ये काय पावसाचे ढग नाही आहेत, पण सांगता येत नाही केव्हाही पाऊस रात्री अचानक कोसळू शकतो. काल पण असंच वातावरण होतं, पाऊस काय काल नव्हता, पण रात्री अचानक पाऊस आला. हे बघा, हे भात बघा पडलं आहे, बघू शकता. हे पडलेलं भात असतं, हे कापताना खूप कंटाळा येतो. हे बघा आता संध्याकाळ झाली, सूर्य एकूण देखील मावळलेला आहे, थोडासा उशीर झाला मला. हे बघा असं भात पडलेला आहे पावसामुळे. मित्रांनो, पाऊस गेला की दहा बारा दिवसात हा मळा पूर्णपणे रिकामी होईल, तर लोक पाऊस जाण्याची वाट बघत आहेत, त्यामुळे अजून जोर केलेला नाही भाताला, भात कापणीला अजून जोर केला नाही. बाकीच्या गावातनी बऱ्याच ठिकाणी बघत भात कापलेलं आहे, कापायला सुरुवात केलेली आहे लोकांनी, तो आमच्या गावात मात्र अजून म्हणावे तसा जोर धरलेला नाही.
हा बघा, पूर्ण मळा आहे. लोक पाऊस केव्हा जातो याची वाट बघतायत. पाऊस गेला की दहा बारा दिवसात भात कापून ओके करणार. आणि मग याच कोपऱ्यात मुलं क्रिकेट खेळायला देखील सुरुवात करणार. बघा, किती सुंदर व्ह्यू आहे हा.